महाकारुणिक गौतम बुद्ध यांच्या
पुस्तक बाबासाहेबांनी लिहिली, एक अस्पृश्य मूळचे कोण, शूद्र पूर्वी कोण. काय लिहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी? आम्ही भारतीय माणसं सिंधू नदीच्या कडेला रावट्या टाकून टोळ्या टोळ्या राहिलेले असताना परदेशातून काय माणसं या देशात आली, ते परकीय म्हणजे आजचे ब्राह्मण. ब्राह्मण ह्या देशातला वंश नाही. बामसेफ नावाची एक संघटना आहे, त्यांनी डीएनएची चाचणी घेऊन डिक्लेअर केले की दिसला की आपण ओळखतो हे आपल्यातला नाही. त्याच्या कातडीचा कलर वेगळा, आपल्या कातडीचा कलर वेगळा आहे. त्याची भाषा वेगळी, आपली भाषा वेगळी. ते घोड्याला अश्व म्हणते, आपण घोड्याला घोडाच म्हणतोय. त्याचं खाणं वेगळं, आपलं खाणं वेगळं. ते पेढा खाते, आपण वेगळंच खातोय. असा परकीय देशामध्ये आला बघतोय तर सिंधू नदीच्या कडेला रावट्या टाकून टोळ्या टोळ्या भारतीय माणसं राहिलेले आहेत. त्या जगात कुठे 33 कोटी देव वाडायला गेल्यात आम्ही. 33 कोटी देवाची निर्मिती, पण ती देवाची निर्मिती करताना सुद्धा मकलाशी केल्या माझ्या बांधवानो. बघा, ब्राह्मणाचा देव लाल भडक बाय, लांब लचक नाक, डोक्याला घालाचा सोन्याचा टोप घालते, हसली तर गालात असते, बसली तर कमळाच्या फुलात बसते. तिचे नाव लक्ष्मी, ते बामणाचं कुलदैवत. आणि एकही देखणं आपलं नाही. काळ्या किती तर ध्यान सगळं देव आमचं. कोण डुकरा बसलाय, गाढवा बसलाय, उंदरा बसलाय, दात बाहेर, पोट बाहेर, पोरग सुद्धा घाबरतंय देवाच्या समोर जायला. असलं देवा मला दिलं. असलं काय का नाही, एकही देखणा देव आम्हाला दिला नाही. आमच्या कॉलेजमध्ये सनातन संस्कृतीची पोरगी आली ती व्याख्यान द्यायला, वाघवेकर साहेब. ती म्हणाली, मनशांती लाभायची असेल तर डोळं झाकून कुलदैवताचं नामस्मरण करा. हे बाय म्हटलं, आणि वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था, विषमतेची व्यवस्था, माणसाला माणूस पण नाकारणारी व्यवस्था जर या देशामध्ये उद्ध्वस्त करून समता प्रस्थापित कोणी केली असेल, त्याचं नाव आहे भगवान गौतम बुद्ध. पण बुद्ध म्हटलं की जा मारड्यात म्हणतात. बुद्ध जा मारड्यात. बुद्ध म्हणजे महार आहे का? महार म्हणजे बुद्ध आहे का? चीनला काय महार आहेत का? जपानला काय महार आहेत का? सिलोनला काय महार आहेत का? पण खोडसान खोटा प्रचार आहे या. माझ्या बांधवांनो, बुद्ध म्हणजे महार नव्हे. या देशामध्ये शुद्धोधन नावाचा एक राजा होऊन गेला. त्या राजाच्या पोटी जन्मलेला पत, त्याचं नाव होतं सिद्धार्थ गौतम. तो क्षत्रिय होता, राजा होता, राजकुमार होता. त्या राजाचा, सिद्धार्थाचा इतिहास सुद्धा ब्राह्मणांनी खरा लिहिला नाही. काय लिहिलंय? म्हातारी बघितल्यामुळे, प्रेत बघितल्यामुळे म्हणे त्या राजकुमार राज्याचा त्याग केला. खरं आहे का ते? खोटं आहे. माझ्या आई म्हणे, गोष्ट सांगतो तुम्हाला बुद्धाच्या काळात एका ती भवित ड्रेस, आई कुठं काय करते, असलंच आहे. आई सगळंच करायला, पण आई कुठं काय करते? न्यूजचं चॅनल लावलं की शानी मोदीशिवाय आम्हाला दिसणार झालंय. बघा, वड सावित्रीचं सण असतोय, टीव्हीला नुसतं दिवसभर दोर गुंडाळ त्याला बायका दिसत्यातच का? सात जन्मी ह्योच मिळवते नवरा, दारुडा जर असला तर ह्योच मिळवते. बाबासाहेबांनी महिलांचा मेळावा घेतला 27ला महाडला. काय म्हणतात बाबासाहेब? नवरा दारू पिऊन आला तर कडे तेल कडवा आणि कडलेली कडे डोसक्या वाटावं मारून टाका त्याला, असं बाबासाहेब म्हणते चिडून. अजून सुद्धा आमची माणसं दारू सोडणं झाल्या. पोरं आमची तरुण स्टाईलनं गुटखा खायला लागल्या की तोबरा माव्याचा. कसं तारुण्य जायचं तुमचं? मगाशी माझं वर्णन केलं, अजून मी बोलतोय, मला कुठलं व्यसन नाही. व्यसन करू नका, व्यसनाला पैसा लागतोय. लागतोय का नाही? का फुकट कोण देते दारू? फुकट बिडी देते, सिगरेट कोण देते का? त्याला पैसा लागतोय. तो पैसा असा अवांतर खर्च होऊन गेला तर पोरग शिकत नाही, पोरग्याला ते व्यसन लागू शकतं. आणि म्हणून देव आणि व्यसन याच्यापासून समाजाने दूर राहिलं तरच पोरग साहेब होणार आहे. पण तुम्ही शिकूच नाही, म्हणून शिकूच नाही. गेले 10 वर्ष झालं बाबासाहेबांनी घटनेमध्ये सगळ्या वस्तूचे कारखाने सरकारच्या मालकीचे केले होते. सगळ्या वस्तू सरकारच्या मालकीच्या होत्या, होत्या का नाही? सगळ्या कंपन्या सरकारच्या मालकीच्या होत्या, सगळ्या सुविधा सरकारच्या मालकीच्या होत्या. म्हणून पोरं शिकत होती, नोकरी लागत होती, सरकारने मन पगार घेत होती, रिटायर झालं पेन्शन घेत होती. आणि रिटायर झाल्यानंतर बंगलन गाड्या आम्ही उडवत होतो, होतो का नाही? आमची शेवटची पिढी सरकारी नोकरी घेणारी. आता सगळ्या वस्तूचे कारखाने कंपन्या विकल्या मोदीनं, विकल्या का नाही? सगळं खाजगी केलं, सुविधा खाजगी झाल्या. सुविधा म्हणजे काय? बँक तुमची सुविधा आहे, LIC तुमची सुविधा आहे, दवाखाना तुमची सुविधा आहे, शाळा कॉलेज महाविद्यालय प्राथमिक शाळा माध्यमिक शाळा तुमच्या सुविधा आहेत, रेल्वे तुमची सुविधा आहे, ST तुमची सुविधा आहे, विमान तुमचं सुविधा आहे. बाबासाहेबांनी हे सगळं राष्ट्राच्या मालकीचं केलं. तर पोरं शिकत होती, नोकरी लागत होती, सरकारी पगार घेत होती, पेन्शन घेत होती, म्हणून आपण बंगल्यान गाड्या उडवत होतो. आता हे सगळं खाजगी झालंय. अरे प्राध्यापक सुकुमार कांबळे 1.5 लाख रुपये घेऊन रिटायर झाला, 75,000 रुपये मी पेन्शन घेतोय. माझ्यानंतर पोरग नेमलंय, पगार घेते 4,500 कॉन्ट्रॅक्ट बेस, डीएडचा मास्तर. बाबासाहेबांच्या अवलाद झाला. दिवसा डावळ्या घटना झाली, दिल्लीला पंतप्रधान बोलायला तयार नाही. ज्या दिवशी घटना बदल त्या दिवशी आमच्या हातात तलवारी होतील, हा इशारा देऊन मी माझं भाषण संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.